नमस्कार मित्रांनो, अजित पवारांना अडकवण्याचा कराडांचा प्लॅन असावा, बजरंग सोनवण्याचा खळबळजनक आरोप आहे. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीडच्या मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला वीस पेक्षा जास्त दिवस उलटून गेले, अजून अद्याप काही आरोपी फरार आहेत. सरकारी यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत. पोलिसांकडून कसून शोध घेतला जात असून देशमुख यांचे मारेकरी आणि त्यामागचा मास्टर माइंड कोण हे अद्याप सापडलेला नाही. हे प्रकरण आता बीडपुरतं मर्यादित उरलेलं नसून संपूर्ण राज्यभरात त्याची चर्चा आहे. वातावरणही तापू लागलेलं आहे. या मुद्द्यावरून विरोधक रोजच्या रोज नवनवीन वादे आरोपी करत आहात. या मुद्द्यावर विरोधक रोजच्या रोज नवनवीन दावे आरोप करत सरकारला धारेवर धरत आहेत. अजित पवार हे मस्साजोग येथे देशमुख यांच्या कुटुंबांना भेट देण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांच्या गाड्याच्या ताफ्यात आरोपी वाल्मिक कराडची गाडी सुद्धा होती, असा आरोप बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी नुकताच केला आहे. आता त्यांनी या प्रकरणी आता आणखी एक नवा दावा केला आहे. ताफ्यात गाडी टाकून अजितदादांना अडकवण्याचा त्यांचा कट असावा, असा आरोप सोनवणे यांनी माध्यमांशी बोलताना केला. माझा अजित पवारांवरती कोणताही आरोप नाही असं सोनवणे यांनी आधी स्पष्ट केले. संतोष देशमुख यांची जेवढे मारेकरी आहेत ते पकडले गेले पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे आणि यामागचा जो मास्टर माइंड आहे त्यालाही फाशी झाली पाहिजे, हाच आमचा फोकस आहे. अजूनही या प्रकरणातील तीन आरोपी फरार आहेत, त्यांना पकडून शिक्षा व्हावी एवढीच माझी मागणी आहे, असेही ते यावेळेस म्हणाले. अजितदादा एकवीस तारखेला आले होते. हा आरोपी कराड ज्या गाडीने सरेंडर होण्यासाठी आला त्याच गाडीचा मालक तिथे होता. ज्यांच्या नावावर गाडी आहेत तेही तिथे होते. माझ्याकडे फोटो आहेत, मी विनाकारण आरोप करत नाही. अजितदादांवर माझा कोणताही आरोप नाही. अजित पवारांना काही बोलण्याचा, त्यांना टार्गेट करण्याचा माझा हेतू नाही. त्याविषयी बोलण्याचं मला काही कारण नाही. मी या मुद्द्याचं राजकारण करत नाही, पण देशमुख यांचा खून प्रकरणातील आरोप्यांना जे सहकार्य करत आहेत त्यांच्यावर माझा आरोप आहे. देशमुखांचे जे मारेकरी आहेत, जे या कटात आहेत त्यांना पकडा आणि फाशी द्या एवढं माझं म्हणणं आहे, असा पुनरुच्चार सोनवणे यांनी केला. काल बजरंग सोनवणेंनी आरोप केल्यानंतर बरीच खळबळ माजली होती. त्यांना प्रसिद्धी हवी यासाठी ते असे आरोप करत आहेत असं म्हणत सरकारमधील नेत्यांनी त्यांच्यावर टीका केली होती. मात्र बजरंग सोनवणे यांनी हे सर्व दावे फेटाळून लावले आहेत. कोणी म्हणतात की मला प्रसिद्धी हवी म्हणून मी हे सगळं करतो, पण स्पष्ट सांगतो मला प्रसिद्धी नको. मी बीड जिल्ह्याच्या जनतेने मला खासदार करून मला खूप प्रसिद्धी दिली, त्यामुळे मला आणखी प्रसिद्धी नको. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याला फाशी मिळाली पाहिजे, संतोष देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे, हा माझा हेतू आहे, असं सोनवणे यांनी स्पष्ट म्हणतात. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.